तर कसे आहेत मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर सांगण्यात खूप आनंद होत आहे की केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलात एक हजार एकशे चोवीस जागांची भरती निघालेली आहे. तर सर्व काही सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर जास्त टाईम न घेता स्टार्ट करूया. टोटल जागा तर तुम्हाला कळाल्याच आहेत, एक हजार एकशे चोवीस आहेत. शैक्षणिक पात्रता आणि समजा सांगणारच आहे तुम्हाला. पद क्रमांक पहिला कॉन्स्टेबल ड्रायव्हर, पदसंख्या आहेत आठशे पंचेचाळीस आणि शैक्षणिक पात्रता आहे दहावी उत्तीर्ण आणि अवजड वाहन चालक परवाना एच एम व्ही आणि टी टी व्ही, हलके वाहन चालक परवाना, अवजड वाहन चालक परवाना आणि हलके वाहन चालक परवाना असणं गरजेचं आहे पद क्रमांक एकसाठी. तर पद क्रमांक दोन जाणून घेऊया. Constable driver E cum pump pump operator दोनशे एकोणऐंशी जागा आहेत आणि शैक्षणिक पात्रता आहे दहावी उत्तीर्ण, अवजड वाहन चालक परवाना व हलके वाहन चालक परवाना. शारीरिक पात्रता जाणून घेऊया. General S C O B सीसाठी उंची आहे वन एस सीसाठी उंची आहे एकशे साठ, एकशे आठ जाणून घेऊया. चार मार्च दोन हजार चोवीस रोजी एकवीस ते सत्तावीस वर्ष पूर्ण झालेले पाहिजे. एस सी एस टीसाठी पाच वर्ष सूट आहे, ओ बी सीसाठी तीन वर्ष सूट आहे. नोकरीचे ठिकाण ऑल ऑफ इंडिया असणार आहे. मेन फी जाणून घेऊया. जनरल आणि ओ बी सीसाठी शंभर रुपये फी असणार आहे. एस सी एस टी आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी फी नसणार आहे. ठीक आहे. आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे चार मार्च, तर लवकरात लवकर अर्ज करून घ्या. आणि परीक्षेची जी तारीख आहे ती तुम्हाला नंतर कळवण्यात येईलच. जाहिरातीची पी डी एफ डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे आणि ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख जी आहे स्टार्ट जी होणार आहे ती तीन फेब्रुवारीपासून स्टार्ट होणार आहे. त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण देत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर भेटूया पुढल्या व्हिडिओ.